आजपासून आपण एक कथा सुरू करणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. मधू, ए मधू, अगं तो माझा ग्रे रंगाचा शर्ट काही दिसत नाही कुठे. आणि हात रुमाल माझा कुठे ठेवला आहेस तू? केव्हापासून शोधतो आहे मी, नाही ग सापडत कुठेच. डब्बा बनवून झाला का तुझा? मला आज जरा लवकर निघायला पाहिजे. साडेसातची लोकल सापडली म्हणजे बरं होईल. तू पण लवकर तयार हो. अगं किती ग उशीर, तुला नाही का जायचं ऑफिसला? हातात धरलेले मोजे पायात अडकवत प्रीतमने एक नजर स्वयंपाकघराकडे फिरवली. तेवढ्यात स्वयंपाकघरातून मधुमिताचा आवाज आला. अरे कॉर्नरच्या कपाटात बघ तर, तिकडेच ठेवला होता तुझा हातरुमाल. ते तुझे पैशाचे पाकीट आहे, लोकलचा पास तू काल घरीच विसरलात. काय रे तुझा विसरभोळेपणा. अगं मधू, तू अगोदर जरा स्वयंपाकघरातून बाहेर येशील की नाही? की सारे काही स्वयंपाकघरातूनच बोलणार आहेस? मला की नाही तुला एक सांगायचं होतं. आज तू जरा लवकर सुट्टी घेऊन येशील का ऑफिसवरून? नाही म्हणजे आपल्याला दादरच्या प्लॅटफॉर्मवर भेटता येईल. आज एवढं कर हं, प्लीज. माझ्यासाठी करशील ना गं? प्रॉमिस कर की तू आज लवकर यायला विसरणार नाहीस म्हणून. बरं बाबा, केले प्रॉमिस मी लवकर येण्याचे. पण माझे एक काम करशील का तू? येताना देशमुख काकांच्या दुकानात माझी सोन्याची सर मी पॉलिश करायला ठेवली होती, तेवढी आणशील का? कोणती ग सोन्याची सर? ती नाही का जी तू मला लग्नात दिली होती ती सर. टीव्हीजवळ ठेवलेला एफ एमचे बटन दाबतच प्रीतम बोलला. अगं आज की नाही प्रेमाचा खास दिवस आहे ना, त्यामुळे एफ एमवर सदाबहार गाणे लागणार आहेत. एफ एमवर सकाळी जुन्या गाण्यांचा कारवा लागलेला होता. रिमझिम गिरे सावन, सुलग सुलगते मन, भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन, रिमझिम गिरे सावन. मधुमिता स्वयंपाकघरातून काम करता करता हॉलमध्ये येऊन जरा वेळ तशीच उभी राहिली. जणू त्या गाण्याने तिच्या मनातली प्रेमाची फुलबाग नव्याने फुलून आली असावी. प्रीतमने दुपारच्या जेवणाचा डब्बा आपल्या बॅगेत ठेवला आणि तो आरशासमोर येऊन उभा राहिला.
तेवढ्यातच त्याचं लक्ष त्याच्या पांढऱ्या झालेल्या केसांकडे गेलं. मधू, मला एक खरं सांगशील का गं? आता मी पहिलेसारखा सुंदर, देखणा दिसत नसेल ना? म्हणजे तू परत माझ्या प्रेमात पडावी म्हणून विचारलं. प्रीतम हसत हसत बोलला. बघ ना, तीनच वर्षात काळ्याचे पांढरे झाले सारे केस. लवकरच आजोबा झालो मी असं वाटतं मला. याने स्वतःवरच गंमत केली. तेवढ्यात त्याची नजर बाजूलाच उभा असलेल्या मधूच्या केसावर गेली. अरेच्चा! म्हणजे तू पण आहेस की माझ्या जोडीला, आजीबाई. असं म्हणत तो आणखीनच जोरात हसला. हसू आवरत तो म्हणाला, आज गार्नियर लावून देशील का गं? केस फारच पांढरे झालेत वाटत आहेत म्हणून म्हटलं. कसं गं दिसतं ते अगदी ऑड. प्रीतम हे सारे बोलत असताना मधुमिताचं त्याच्या बोलण्याकडे किंचितमात्र लक्ष नव्हतं. ती आपल्याच धुंदीत कसलातरी विचार करत मग्न होती. तिच्याकडे बघता वाटत होते की ती फक्त शरीराने तिथे उपस्थित असावी आणि मनाने भलत्याच ठिकाणी. प्रीतमला वाटलं मधू कदाचित एफएमवर लागलेले गाणे ऐकण्यात मग्न असावी. तो तिच्याजवळ जाऊन उभा राहिला आणि क्षणभर त्याने तिच्या डोळ्यात पाहिले. कुठे हरवल्या आमच्या बाईसाहेब आज? केव्हापासून मी तुला काहीतरी सांगतो आहे. तू आपली अशी खिन्न नजरेने उभी राहून कसला गं विचार करत बसली? कोण जाणे. मधूने प्रीतमचे शेवटचे वाक्य ऐकले तशी ती लगेच भानावर आली. थोड्या वेळासाठी ती एकेकाळच्या त्या रेशमी सुनहऱ्या भूतकाळात हरवून गेली होती. त्या तिच्या लांबसर केसांवर मोहित होणारे तिला क्षणभरासाठी आठवत होते. त्या गेलेल्या दिवसांना ती आठवत होती. कळत नकळत तिने आपली लांबसर केसांची दाट वेणी पुढच्या बाजूस आणून हाताने निहाळली. मग झटक्यात लाजत गालांवर स्मितहास्य केलं. हे सारे प्रीतम बघत होता. त्याला तिच्या नजरेतला लाजरा हावभाव स्पष्ट दिसत होता. तेवढ्यात तो म्हणाला, मधू, ए मधू, काय गं? परत एकदा भूतकाळात शिरली की काय? तुला ऑफिसला जायला उशीर नको गं व्हायला. जा बरं अगोदर पटकन तयार होऊन ये. नाहीतर तुझी पावणेसातची लोकल चुकायची. मधू तयारीला जाणार तेवढ्यात.
प्रीतमने तिला तिचा हात धरून आपल्याजवळ ओढून घेतले. तिच्या कपाळावर येणारी केसांची बट अलगद बाजूला करत तिच्या कपाळावर मुका घेतला. त्याने तिच्या डोळ्यात त्या क्षणाला विलक्षण आनंद पाहिला होता. मधु लाजत लाजत, अगं बघितलं का किती वाजले ते? चलो भागो भागो जल्दी से, कही देर न हो जाए. मधुमिता नावाप्रमाणेच बोलायला मधुर होती. वागायला व दिसायलाही मधुर. आत्ताही या क्षणी ती तितकीच सुंदर दिसत होती. दुधासारखा पांढराशुभ्र रंग, नितळ त्वचा, सडपातळ बांधा, केसांवर फिकट सोनेरी छटा, ते गोलमटोल टपोरे डोळे, डोळ्यांचा गडद चॉकलेटी रंग आणि सगळ्यात सुंदर म्हणजे अगदी काळ्याशार आणि लांब केसांच्या पापण्या, त्याही नेहमी बोलक्या. डोळ्यांच्या खालच्या भागात नेहमीच चमकणारे तेज. डोळ्यांमध्ये नेहमीच काजळ कोरलेले असायचे. बारीक नाक, नुकत्याच तोडून आणलेल्या गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्यांसारखे गुलाबी ओठ, हास्यातून दोन्ही गालावर पडणारी खळी. मधुमिता म्हणजेच देवाने सौंदर्याची काठोकाठ भरलेली देणगीच होती जणू. तिचा तो प्रेमळ आणि गोड स्वभाव त्यात नेहमीच भर घालत असायचा. ड्रेस, साडीची चॉईस एकदम मस्त. गडद रंगाच्या साड्या तिला उठून दिसायच्या. केस मात्र कायम एका पिनमध्ये नेमकेच अडकलेले. वेणी वगैरे क्वचितच असायची. त्या भरगच्च केसांमध्ये नेहमी गजरा अडकवलेला. कुणालाही प्रश्न पडावा की एवढ्या मोठ्या केसांना सांभाळणे म्हणजे एक प्रकारचे कामच असावे. ती शहरात शिकलेली, पण शहराची नव्हती. राहणी एकदम प्रेझेंटेबल, त्यात कधीच कुठलाच अतिरेक नाही. ए चल मधू, उशीर होतो गं मला. साडेसातची लोकल सुटायची तुझ्या नादात. आणि हो, संध्याकाळची जरा लक्षात ठेव बरं का. दादर स्टेशनवर वाट बघतोय तुझी. नेहमीच्याच ठरलेल्या ठिकाणी. प्लॅटफॉर्म नंबर नऊवर. अरे प्रीतम, मला आज जरा उशीरच व्हायचा बघ आज ऑफिसवरून यायला. साडेसात तरी वाजतील. सध्या कामाचा लोड आहे जरा. नको ना वाट बघत बसू माझी, प्लीज. होऊ दे ना गं मग. मी तरीही थांबेल तुझ्यासाठी. तुझ्यासाठी नाही मग कुणासाठी वाट बघायची गं मी? नाहीतरी आजवर तेच करत आलो आहे मी.
असे गालातच हसत स्वतःवर विनोद करत प्रीतम बोलला. आणि बोलता बोलताच प्रीतमच्या डोळ्यात पाणी मावेनासे झाले. तशी मधूने प्रीतमच्या डोळ्यातले पाणी आपल्या हाताने अलगद पुसले. अगं मधू, आवर आता, उशीर होतोय गं. पण एक निश्चित आहे. मी तुझी वाट नक्कीच बघणार. मधूने एकदा भरल्या डोळ्यांनी प्रीतमकडे पाहिलं आणि भरकन ती बेडरूममध्ये निघून गेली. तसा प्रीतमही आपला डबा घेऊन घराबाहेर पडला. मधूने आपली नेहमीची पर्स भरायला घेतली. त्यात तिने आठवणीने आपल्या दुपारच्या जेवणाचा डबा ठेवला. मग ती कपाटात आपल्या लोकलचा पास शोधू लागली. तेवढ्यात तिच्या नजरेस एक जुनी आठवणीची डायरी सापडली. सोनेरी कव्हर असलेली. आज ती डायरी मुद्दाम वाचावी म्हणून तिने आपल्या पर्समध्ये ठेवून घेतली आणि तीही आता घराबाहेर निघाली होती. मधू आता पावणेआठची लोकल मिळाली म्हणून रेल्वे स्टेशनवर येऊन उभी होती. अजूनही ठाण्याकडे जाणारी लोकल यायला दोन मिनिटांचा अवधी शिल्लक राहिला होता. लोकलची वाट बघत तशीच ती उभी राहिली. तेवढ्यात लोकल आली. महिलांच्या डब्यात शिरत चपळाईने मधूने एका सीटवर कशीबशी जागा मिळवली. बरं झालं देवा, आजतरी उभा राहून प्रवास करण्याची वेळ नाही आली माझ्यावर. असे स्वतःशीच पुटपुटली. तेवढ्यात तिला आठवण झाली ती आपल्या पर्समध्ये ठेवलेल्या सोनेरी कव्हर असलेल्या आठवणीच्या डायरीची. जुन्या आठवणींची एक बंद गाठ होती आणि प्रत्येक पानावर लिहिलेला भूतकाळात उलटून गेलेला आजवरचा जीवनप्रवास होता त्यात. मधूची आणि प्रीतमची प्रेमकहाणी सुरू होण्याच्या अगोदरचा सारा इतिहास त्या डायरीत विराजमान होता. मधूने अलगद आपल्या पर्समधील डायरी बाहेर काढून वाचायला सुरुवात केली असावी. पुढील स्टेशन येण्यास अर्धा तासाचा तरी अवधी होता. कळत नकळत जुन्या आठवणी नव्याने हिरव्या झाल्या. भूतकाळातला सर्व इतिहास एकामागोमाग भुरकन उडावा तसा डायरीतून डोळ्यासमोर येऊन उभा राहिला. तो विस्मरणीय क्षणांचा मागोवा. सध्याच्या परिस्थितीला. मधू एका लहानशा कंपनीत कामाला होती. मधूचे दहावीपर्यंतचे शिक्षण गावीच झालेले. पुढील शिक्षणासाठी ती आता मुंबईला आली होती. मधू अभ्यासात हुशार आणि तर्फबेज होती. तसेच ती उत्तम गृहिणी व पाककलेमध्ये पारंगत होती. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत तिने.
पुढील शिक्षणासाठी आपला उत्साह निर्माण केला होता. घरची परिस्थिती अगदी साधारण असली तरी मधुने शिक्षणाची जिद्द सोडली नव्हती. अजूनही ती काही ना काहीतरी शिकायला मिळावं यासाठी नेहमीच तत्पर असायची. मधुचे गाव चंदनपूर. चंदनपूर म्हटलं की चौफेर हिरवाईने नटलेलं गाव. मधु चंदनपुरात असलेल्या एका सधन शेतकऱ्याची मुलगी. मधु म्हणजे अभ्यासाशिवाय बाहेरील गोष्टीत फारसा रस न घेणारी. अभ्यास एके अभ्यास हेच सारखा नजरेसमोर असायचा. प्रेम-बिम यातलं काहीच नॉलेज नाही. पण बघता बघता कधी होऊन गेलं ते देखील तिलाच समजले नाही. डायरीच्या पहिल्या पानावर हात फिरवून मधु सुन्न होऊन वाचू लागली. कॉलेजचा पहिला दिवस होता तो. आजपासून कॉलेजमध्ये ॲडमिशनला सुरुवात होणार होती. जुने मित्र मैत्रिणी आपापल्या मित्र मैत्रिणींचा जुना ग्रुप शोधत होते तर कुणी नवीन ॲडमिशन घेत होते. नवीन आलेले विद्यार्थी फारशी ओळख नसल्याने इतर कोणाशी बोलायला देखील घाबरत होते. नवीन वातावरण सर्वांना अनुभवायला मिळणार होते. सर्व सुरक्षित वातावरण सोडून आता एका नवीन जगात पाऊल टाकणार होते. कॉलेजचे वातावरण फुलून आले होते. कॉलेज म्हटलं की रॅगिंग हा विषय डोळ्यासमोर येऊन उभा राहतो. त्या रॅगिंगच्या भीतीपोटी काही चेहरे तणावात दिसून येत होते. भगवती विद्यालयमधून बहुतेक मुला-मुलींनी ज्योतिबा फुले या विद्यालयात ॲडमिशन घेतले होते. भगवती विद्यालयाचा एक अख्खा ग्रुप नवनवीन गोष्टी बघण्यात मग्न होता. कुणी कॅन्टीन बघत होते तर कुणी नवीन वर्ग तर कुणी बोर्डवर लावलेली नावांची लिस्ट त्यापैकी तर बाकीचे भलतंच दुसरं काही पाहण्यात मग्न होते. कुणी आपल्या मित्राला शोधत होतं तर कुणी आपल्या मैत्रिणीला तर कुणी आपल्या बॉयफ्रेंडला गर्लफ्रेंडला असे सर्व एन्जॉय करत होते. नवीन आलेल्या विद्यार्थ्यांना ह्या कॉलेजची फारशी माहिती नसल्यामुळे ते लिस्ट बघून आपला वर्ग शोधत होते. भगवती विद्यालयातून जो एक अख्खा मुलामुलींचा ग्रुप आला होता त्यात आर्यन, हेमंत, विजय, माधव, प्रीती, साक्षी, वैष्णवी, आरती हे असे आठ जण जिवलग मित्र-मैत्रीण. लहानपणापासून सोबत शिकलेले. अगदी म्हणजे पाचवी सहावी पासूनचे हे जिवलग मित्र-मैत्रीण होते. त्यात प्रामुख्याने दोन कपल देखील होते. ते म्हणजे हेमंत आणि वैष्णवी तसेच विजय आणि साक्षी. शाळेच्या शेवटच्या वर्षापर्यंत त्यांच्या मैत्रीचे रूपांतर लव्हबर्डमध्ये झाले होते.
सारे काही फिरून झाल्यावर हा ग्रुप आता वर्गात आला होता. सर्व आपल्या मर्जीने जिकडे तिकडे आवडेल तिकडे जाऊन बसले. आर्यन मात्र एकटाच एका बेंचवर जाऊन बसला होता. तर कुणी आपल्या मैत्रिणी जवळ दिसाव्यात आणि फावल्या वेळात गप्पा गोष्टी करता याव्यात याकरिता शेजारील शेजारील बेंचवर बसले. ह्या ग्रुपमध्ये आर्यन मात्र अजूनही सिंगल होता. तसेच माधवही सिंगलच होता. पण सध्या तरी तो डबल होण्याच्या जोरदार तयारीत होताच. तसे तर आत्ता आर्यनलाही एकटे राहून बोर झाले होते. म्हणजेच सिंगल राहून. तोही डबल होण्याच्या बेतात होताच. पण अजून तरी अशी कुणी असे परफेक्ट त्याच्यासाठी त्याच्या नजरेस आलेली नव्हती. कॉलेजचा पहिला दिवस म्हटल्यावर हळूहळू विद्यार्थी वर्ग शोधत शोधत येऊ लागले. ते नवनवीन चेहरे आज पाहायला मिळत होते. आर्यन मात्र क्लासरूमच्या दाराकडे येणाऱ्या नवनवीन विद्यार्थ्यांच्या चेहऱ्याकडे बघत होता. तर आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.